लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
तळेगाव दिंडोरीची कन्या संस्कृती दत्तात्रय घुगेचा सहवास हॉस्पिटलमध्ये सत्कार. तळेगाव दिंडोरीची कन्या संस्कृती दत्तात्रय घुगे हिने उत्तराखंड हरिद्वार येथे संपन्न झालेल्या राष्ट्रीय ग्रेपलिंग कुस्ती स्पर्धेत सुवर्ण आणि कांस्य पदकाची पटकावणी करून गावचे आणि जिल्ह्याचे नाव उज्ज्वल केलं आहे. ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील मुलगी असूनही राष्ट्रीय पातळीवर मिळवलेलं हे यश उल्लेखनीय ठरलं आहे. तिच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल पेठ रोड येथील सहवास हॉस्पिटल परिवारातर्फे विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सहवास हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुनील सांगळे यांनी पुढील कारकिर्दीसाठी मनपूर्वक शुभेच्छाही दिल्या. स्थानिक पातळीवरून मिळवलेली प्रेरणा, कठोर परिश्रम आणि जिद्दीच्या जोरावर संस्कृतीने प्राप्त केलेले हे यश अनेक तरुण खेळाडूंसाठी प्रेरणादायी ठरत आहे. याबाबत अधिक माहिती सहवास हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर सुनील सांगळे यांनी दिली आहे.
एक मिनिट, व्हॉल्यूम कमी करतो, एक मिनिट.
आज या ठिकाणी कुमारी संस्कृती दत्तात्रय घुगे हिने नुकत्याच हरिद्वार येथे पार पडलेल्या ग्रेपलिंग या कुस्ती प्रकारामध्ये सुवर्णपदक व कांस्य पदक मिळवलेलं आहे. तर सहवास हॉस्पिटल आणि परिवारातर्फे आज आपण तिचा सत्कार इथे सादर केलेला आहे. तर सुवर्णाने अशीच या खेळामध्ये व स्पोर्ट्समध्ये प्रगती करावी अशी मी तिला विनंती करतो. आणि आज तिने जो मान मिळवलेला आहे, जो एक मुलगी म्हणून तिने आज जे ग्रामीण भागातील शेतकऱ्याची मुलगी म्हणून आज तो जो सन्मान तिने प्राप्त केलेला आहे, त्याबद्दल मी सहवास हॉस्पिटल आणि परिवारातर्फे तिचं हार्दिक स्वागत करतो व तिला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्टाफ आहे आपला, एक फोटो.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क ९८२२४७५६७८. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.